लोढा एम आर I प्रकल्पात घर बुक करणाऱ्या हजारो मध्यमवर्गीय कुटुंबियांची फसवणूक झाल्याचा आरोप करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आज जोरदार आंदोलन छेडलं. या नागरिकांनी लोढामध्ये घर घेण्यासाठी आगाऊ पैसे भरलेत. यामध्ये गरीब रिक्षा चालकांपासून ते छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या महिलांचाही समावेश आहे. या नागरिकांनी लाखो रुपये ॲडव्हान्स म्हणून भरले होते. मात्र बँकेकडून कर्ज मंजूर न झाल्यामुळे घरांची बुकिंग रद्द करण्याची विनंती करण्यात आली. मात्र लोढा बिल्डरने नागरिकांचे पैसे परत देण्यास नकार दिलाय. त्यामुळे नाराज झालेल्या ग्राहकांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसे रस्त्यावर उतरली आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी बिल्डरच्या कार्यालयासमोर घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. मनसेनं प्रशासनाकडे ही तक्रार दाखल करून कारवाईची मागणी केली असून गरज पडल्यास न्यायालयात जाण्याचा इशाराही दिलाय. या प्रकरणामुळे हजारो मध्यमवर्गीय कुटुंबियांची आर्थिक अडचण वाढली असून बिल्डरकडून त्वरित परतावा मिळावा अशी जोरदार मागणी केली जाते. एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमान्वये तयार केलेल्या नियम आणि आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची अर्थात एस टी महामंडळाची स्थापना करण्यात आली. श्री र गो सरैया हे महामंडळाचे पहिले अध्यक्ष होते. त्यानंतर अनेक महत्त्वाच्या व्यक्तींनी एस टी महामंडळाचं अध्यक्षपद भूषवले. प्रताप सरनाईक हे एस टी महामंडळाचे सव्वीसावे अध्यक्ष असणार आहेत. महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची लोकवाहिनी असलेल्या एस टीला भविष्यात आर्थिकदृष्ट्या सक्षम करून एक चांगली दर्जेदार परिवहन सेवा निर्माण करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केले. तसंच आपल्याला या पदावर नियुक्त करून महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं त्यांनी आभार मानलेत.
टेंभीनाका येथील जैन मंदिरातून आज महावीर जयंती दिनानिमित्त मिरवणुकीचा भव्य शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. भगवान महावीर यांची दोन हजार पाचशे एक्कावन्नवी जयंती आज मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती दिनानिमित्त जैन समाज बांधवांची चोवीस महासंघ भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत या जयंती दिनानिमित्त जैन समाज बांधवांची चोवीस महासंघ भगवान महावीर यांच्या जयंती दिनानिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. गेल्या चार वर्षांपासून भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात येणाऱ्या रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या चोवीस महासंघांचा समावेश असतो. तसंच भगवान महावीर यांच्या प्रतिमेची सजवलेल्या रथात स्थापना करून मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आली. या मिरवणुकीत ढोलताशा, लेझिम पथक, पारंपरिक पोशाखातील बालक आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता. यावेळी एकनाथ शिंदे यांनी भगवान महावीर यांनी दिलेला अहिंसेचा आणि सत्याचा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा असल्याचं सांगितलं. तसंच समाजात शांतता, सहिष्णुता आणि सद्भावना वाढवण्यासाठी महावीरांचे विचार मार्गदर्शक ठरतात असंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला स्थानिक लोकप्रतिनिधी, जैन समाजाचे अनेक मान्यवर तसंच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरणात पार पडलेली ही मिरवणूक ठाणेकरांसाठी आकर्षण ठरली. यावेळी ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, खासदार नरेश म्हस्के, जैन समाज बांधव, नागरिक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कचरा कोंडीनं ठाण्याची घुसमट होत असतानाच पुन्हा एकदा कचऱ्यानं पेट घेतलाय. गायमुख येथील पालिकेच्या कचरा संकलन केंद्राला काल रात्री उशिरानं आग लागल्याची घटना घडली. या आगीचं स्वरूप मोठं होतं. ही आग आटोक्यात आणण्यासाठी ठाणे महापालिकेच्या अग्निशमन विभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. डम्पिंग ग्राउंडच्या आत जिथे आगीची तीव्रता अधिक होती तिथपर्यंत अग्निशमन दलाची वाहनं पोहोचवण्यास अडचणी निर्माण होत होत्या. मोठ्या प्रयत्नानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. त्यानंतर धुराचे प्रचंड लोट पस- परिसरात पसरले होते. गायमुख परिसरात कचरा टाकला जाऊ नये यासाठी येथील लोकप्रतिनिधींनी पालिकेशी पत्रव्यवहार केला होता. परंतु सध्या कचरा संकलनासाठी जागा उपलब्ध होत नसल्यानं पालिकेनं गायमुख संकलन केंद्रात मोठ्या प्रमाणात डंपर रिकामी करण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे या संकलन केंद्राचं रूपांतर डम्पिंगमध्ये होऊन येथे कचऱ्याचे डोंगर उभे राहत आहेत.
जंगल परिसर असल्यानं येथे ये जा करण्यासाठी पक्का रस्ता नसल्यामुळे मिळेल त्या जागेवर कचरा टाकण्यात येत आहे. अशातच मंगळवारी रात्री सुमारे साडेआठच्या दरम्यान आग लागल्याचं निदर्शनास आलं. बाळकुम अग्निशमन केंद्राला याची माहिती मिळताच पथक एक फायर वाहन आणि रेस्क्यू वाहनासह घटनास्थळी रवाना झाले. पालिकेचे आपत्ती विभागाचे कक्षाचे कर्मचारी पिकअप वाहनासह पोहोचले. त्याआधीच वन विभागाचे कर्मचारी तेथे उपस्थित होते. डम्पिंग ग्राउंडच्या आतील भागात आग लागल्यानं तिथं वाहनं पोहोचवण्यास अडचणी निर्माण झाल्या. ही आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले असले तरी अजूनही आग पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात अपयश आल्याचं कळत होतं. दरम्यान या सर्व प्रकारामुळे डम्पिंग परिसरात प्रचंड धुराचे लोट पसरले होते. कळवा मुंब्रा दिवा येथील विकास कामं, शहरातील पाणी समस्या तसंच बेकायदा बांधकामं, अस्वच्छता अशा विविध मुद्द्यांवर ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली होती. तसंच त्यांनी यावेळी चर्चा केली. कळवा खारेगाव येथील डीपी प्लॅन हा बिल्डरांच्या विकासासाठी केल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केलाय. कळवा मुंब्रा दिवा भागातील विकास कामांसोबत विविध मुद्द्यांवरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं मंगळवारी पालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, महिला संघटिका वैशाली दरेकर राणे, रोहिदास मुंडे आदीही उपस्थित होते. यावेळी दिव्यातील पाणी समस्या इतकी गंभीर आहे, हा प्रश्न सोडवण्यासाठी एक नवीन पाणी पुरवठा योजना राबवण्याची मागणीही त्यांनी केली. तसंच कळवा खारेगावमध्ये तयार करण्यात आलेल्या विकास आराखड्याबाबत आठ हजार लोकांच्या तक्रारी आहेत. या आराखड्यामुळे जनसामान्यांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. तसंच विशिष्ट बिल्डरांच्या फायद्यासाठी हा विकास आराखडा तयार करू नये अशी मागणीही त्यांनी आयुक्तांकडे केली आहे. दिव्यात होत असलेल्या बेकायदा बांधकामांबाबत कडक कारवाई करण्यात यावी, त्याचबरोबर मुंब्र्यामध्ये विशेष स्वच्छता राबवण्यात यावी अशी मागणी दीपेश म्हात्रे यांनी केली. तसंच ठाणे महापालिकेच्या कळवा रुग्णालयातही एन I सीच्या बेड्सची कमतरता जाणवत असून महापालिका आयुक्त राव यांनी एन I C आणि I C यूचे बेड्स वाढवण्यात येतील असं आश्वासन दिले.